हॅलो, नमस्कार मंडळी. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळी रांगोळी काढून या सुंदर रांगोळीने माझ्या दिवसाची सुरुवात झाली. दिवाळी फराळमध्ये मला सगळ्यात जास्त चकली व चिवडा आवडते, त्यामुळे आल्यापासून हेच खाणं चालू आहे. आज नरक चतुर्थी, दिवाळी सणाचा पहिला दिवस. तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. सकाळी लवकर उठून आधी रांगोळी काढून घेतली व माझे सगळे आवरून घेतल्यानंतर अभ्यंग स्नानासाठी थोडी सजावट करून घेतली. त्यानंतर विरू उठल्यानंतर त्याला आधी आजच्या सणाबद्दल माहिती सांगितली. आपण कधी कसे सण साजरे करतो हे समजावून दिले. विरूच्या बाबतीत मला एक अनुभव आहे. त्याला कोणतीही गोष्ट आधी समजावून सांगितली की ऐनवेळी तो आम्हाला कधीच त्रास देत नाही. नंतर त्याच्या केसांना तेल लावून थोडी मसाज केली आणि बदाम तेलात थोडे उटणे मिक्स करून विरूच्या गालाला, हाताला व पायाला उटणे लावून मसाज केली. पहिल्यापासूनच विरू मसाज करताना कधीच रडला नाही. जेवढी मसाज करेल तेवढा तो हॅप्पी असून एन्जॉय करतो. आंघोळ घातल्यानंतर नवीन चांगले कपडे घालून विरूला ओवाळले. औक्षण करायच्या वेळी आरतीच्या ताटामध्ये मी मिठाई ठेवली होती, तर विरूचे एकच होतं, मला तो गोड खाऊ खायचा आहे. व जेव्हा मी त्याला तो गोड खाऊ दिला तेव्हाच तो शांत बसला. पण हे सगळे करताना तो खूप हॅप्पी होता. आज हालसिद्धनाथ देवाच्या पालखीचे आगमन असल्यामुळे गल्लीतील सगळ्या बायका मिळून आम्ही तिकडे गेलो होतो. खूप प्रसन्न वाटले तिथे जाऊन. आल्यापासून दोन दिवस इतकं कामात बिझी होतो की असं वाटलंच नाही दिवाळी सण चालू झालाय.
आज पालखीमध्ये प्रत्यक्ष देवाचं दर्शन झालं, इतकं प्रसन्न वाटलं. खरंच हा पालखीचा अनुभव इतका मस्त असतो आणि इतकी गर्दी असते. दुपारचे बारा वाजता एवढं कडक ऊन होतं तरी लोक आपल्या आनंदामध्ये एवढे बिझी होते की कोणालाच उन्हाची काही फिकीर नव्हती. मेन म्हणजे या पालखीमध्ये जी काही सर्व लोक होती त्यांनी कोणी चप्पल नव्हतं घातलं, परंतु आपण जेव्हा देवाच्या भक्तीमध्ये तल्लीन होतो तेव्हा कशाचीच जाणीव होत नाही. त्याचा अनुभव म्हणजे ही देवाची पालखी. खरंच खूप प्रसन्न वाटलं आणि एक भक्तिमय वातावरण होऊन गेले पूर्ण गावामध्ये. आई बाबा व वीरू अजून पालखीमध्येच आहेत आणि वीरू सुद्धा त्या पालखीमध्ये इतका बिझी झालाय, तो बोलतो की मी घरी नाही येणार, त्यामुळे ते तिघजण तिथंच थांबलेत व मी घरी आले. पटकन आता भंडारा धुवून घेते कारण मला थोड्याच वेळात पार्लरला सुद्धा जाऊन यायचं आहे. लांब वीरू आत्ताच आलाय पालखीमधून आईंसोबत आणि त्याचा आजचा लुक पूर्ण येल्लो झालाय. कुणी भंडारा फेकला वीरू? बापूंसोबत ढोल वाजवला? कसा वाजवला? हा सांग ना, असं कसा वाजवला? आता आवडलं तुला? खूप खुश आहे वीरू. हाय. हे जे काही गोंडे आहेत ते मुंबईमध्येच घेतले होते, परंतु तिकडे साडी नसल्यामुळे मला लावता नाही आले व आज ते लावून घेतलेत आणि आज पहिल्यांदाच ट्राय केलाय, परंतु खूप छान जमलेत आणि लुकसुद्धा पूर्ण चेंज झालाय साडीचा. पहिल्या ट्रायमध्येच खूप बेस्ट जमले.
हां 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 हां
दोन तीन four five
हां
six seven eight nine ten eleven thirteen twelve
हां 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 हम्म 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 twelve thirteen fourteen
thirteen fourteen fifteen sixteen
bye.
Bye bye.
जेवून झाल्यानंतर सगळी कामे आवरून आधी night skin care routine complete करून घेतले. त्यानंतर आज मेहंदी काढायचे ठरवले होते, त्यासाठी दुपारीच पार्लरला गेले होते तेव्हा रेडीमेड मेहंदी पॅच घेऊन आले होते. हे पॅच मी फर्स्ट टाइमच यूज करत होते, त्यामुळे सुरुवातीला थोडे कन्फ्युजन झाले, परंतु नंतर हळूहळू जमल तसे पॅच चिकटवले. नेहमीप्रमाणेच वीरू मला मदत करत होता. प्रत्येक गोष्टी त्याचे एकच असते की मला आधी करू दे.
हां दे. आता हे काढा.
Oma. Oma. Do.
पूर्ण पॅच व्यवस्थित चिकटवल्यानंतर त्यावर सगळीकडे मेहंदी लावून घेतली. पॅचवर मेहंदी लावताना जिथे रिकामी जागा आहे तिथे आधी सगळीकडे मेहंदी एकदम घालून घेतली व त्यानंतर एका बोटाने सगळीकडे स्प्रेड करून घेतली. यामध्ये खूप कमी मेहंदीचा वापर होतो व एकदम झटकीपट होणारे आहे. हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमधून. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. बाय.